नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News. Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाचे पक्षप्रमुख माननीय श्री उद्धवजी बाळासाहेब ठाकरे साहेब यांच्या सभेसाठी भव्य मोटारसायकल रॅली काढण्यात आली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख अमरअण्णा पाटील, शहर प्रमुख शरणराज केंगनाळकर यांच्या नेतृत्वाखाली दक्षिण विधानसभा मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांची भव्य मोटारसायकल रॅली काढण्यात आली. या रॅलीत दक्षिण विधानसभा शहरी भागातील चारशे ते पाचशे युवक मोटारसायकल, गाडी, रिक्षामधून आपले सहभाग नोंदविला. हलगीच्या कडकडाट घोषणा देत युवकांना सहभाग नोंदविला. मोठ्या जल्लोषात रॅलीत युवक सहभागी झाले होते. यावेळी रेवण बक्कानुरे, जयराम सुंचू, देवीदास कोळी, राम वाकसे, प्रशांत बिराजदार, कबीर शेख, सचिन माने, रोहित तडवळकर, किरण येळणे, महेश गिराम, महबूब बागवान, राजू येमूल, संगप्पा कोरे, गेनसीत काटकर, अजय खांडेकर, धर्मराज केंगनाळकर, मधुकर चिलेवेरी, युवराज केंगनाळकर, विशाल बासुतकर, तन्मय कदम आदी शिवसैनिकांच्या नेतृत्वाखाली तसेच या रॅलीत स्वागत नगर, नीलमनगर, धुळे, सोलापूर, कल्याणनगर, आजरा, विजापूर रोड, सो सलगर वस्ती आदी मतदारसंघातील युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख व शिवसैनिकांचे दैवत माजी मुख्यमंत्री सन्माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांची भव्य आणि विराट सभा होणार आहे. त्यासाठी आम्ही शहर दक्षिण विभाग मतदारसंघातून कमीत कमी चारशे ते पाचशे गाड्यांचा ताफा घेऊन आम्ही उद्धव साहेबांच्या सभेला ऐकायसाठी सकाळपासून आतुर होतो आणि आजचा युवक हा पेटून उठलेला आहे. एकनाथ शिंदेची गद्दारी असू द्या की देवेंद्र फडणवीसची कपट नीती असू द्या, ह्या नीतीला कंटाळून आमचा युवक आज पेटून उठलेला आहे. आज बघा तुम्ही, एका आव्हानावर हजारोच्या संख्येने शिवसैनिक इथे दाखल होत आहेत आणि या सर्व शिवसैनिकांना घेऊन आम्ही काही वेळातच उद्धव सा उद्धवजींच्या सभेला आम्ही निघणार आहोत. त्यासाठी सर्वांची एक वज्रमूठ बांधायची तयारी आहे आणि आपल्या दक्ष सोलापूर लोकसभेचे उमेदवार प्रणितीताई शिंदे यांना भरघोस मताने शंभर टक्के निवडून आणायची आमची तयारी आहे. आणि ह्याची एक शक्ती युवकांची प्रणितीताई शिंदेच्या मागं शिवसेनेच्या माध्यमातून आमचे जिल्हाप्रमुख अमरअण्णा पाटील आणि आमचे शिवसेने संपर्क प्रमुख तसेच आमचे सर्व पदाधिकारी, आमचे रेवणभाऊ असतील, रेवण बुक्कानवरे असतील, राम वाकसे असतील, महबूबजी असतील, आमचे गंधुरे असतील, आमचे जे बी दक्षिणचे सर्व पदाधिकारी आहेत, सर्वांच्या एकजुटीने आम्ही आज एक महामोर्चातनं महा रॅलीतनं उद्धव साहेबांकडे आम्ही चाललेलो आहे. जय महाराष्ट्र.